श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हिंदू धर्मामध्ये कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम गणपतीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचा उपवास करतात. संकष्टी चतुर्थीचा उपवास हा गणपतीला समर्पित आहे. नवीन वर्षात संकष्टी चतुर्थी कधी आहे आणि तिचे महत्त्व काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. दर महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचा उपवास केला जातो. पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थी केली जाणार आहे. या दिवशी गणपतीची विधीनुसार पूजा आणि उपवास केला जातो. मित्रांनो, बिहार आणि पूर्व उत्तर प्रदेशात या संकष्टी चतुर्थीला तिळवा आणि तिळकुटा असे म्हणतात. स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी आयुष्यासाठी हा उपवास करतात. स्त्रिया या दिवशी निर्जळी उपवास ठेवून आणि रात्री चंद्राला अर्घ्य देऊन मगच उपवास सोडतात. कधी आहे संकष्टी चतुर्थी? पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी सतरा जानेवारी रोजी पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी सुरू होत आहे. तसेच अठरा जानेवारी रोजी सकाळी पाच तीस वाजता समाप्त होईल. यामुळे उदयतिथीनुसार शुक्रवारी सतरा जानेवारी रोजी संकष्टी चतुर्थीचा उपवास केला जाईल. चंद्रोदयाची वेळ जाणून घेऊ. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्राची पूजा केल्यानंतर हा उपवास पूर्ण मानला जातो. या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री नऊ वाजून नऊ मिनिटांनी आहे. पूजाविधी. संकष्टी चतुर्थीचा उपवास करण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे. यानंतर संकष्टी चतुर्थी उपवासाचा संकल्प करावा. नंतर लाकडी पाटावर लाल कपडा टाकून गणपतीची मूर्ती ठेवून त्याची प्रतिष्ठापना करावी. त्यानंतर त्याला कुंकू लावून तुपाचा दिवा लावावा. नंतर गणपतीच्या मूर्तीला फुले, फळे आणि मिठाईचा नैवेद्य दाखवा. या पूजेमध्ये तिळकुटाचा नैवेद्य अवश्य समाविष्ट करा. या दिवशी गणेश चालिसाचे आवर्जून पठण करा. पूजेच्या शेवटी गणपतीची आरती आणि शंखनाद करून पूजा पूर्ण केल्यानंतर प्रसाद खाऊन या व्रताचे पारणे करा. गणेश चतुर्थी दिवशी म्हणावयाचे मंत्र: ओम श्री गणेशाय नमः, ओम गण गणपतेय नमो नमः, ओम विकटमे विकटतमे गणपती भजे, ओम गणेश विद्ये नमोस्तुते. यापैकी कुठल्याही मंत्राचा या दिवशी जप करावा. या दिवशी उपाय म्हणून धार्मिक मान्यतेनुसार भगवान गणेशाची पूजा केल्यानंतर संध्याकाळी चंद्र उगवल्यावर त्याला अर्घ्य अर्पण करा आणि गणेश वंदना पाठ करा किंवा ऐका. या नवीन वर्षातील पहिल्या संकष्टी चतुर्थीचे महत्त्व जाणून घ्या.
संकष्टी चतुर्थीचा उपवास विघ्नहर्ता गणपतीला समर्पित आहे आणि या दिवशी स्त्रिया निर्जळी उपवास करतात आणि आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशस्वी भविष्यासाठी प्रार्थना करतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.